एक सिम्पल टेस्ट करून बघा. तुम्हाला जर मी एखादा क्वेश्चन विचारला जो तुमच्या रिअल लाईफमध्ये तुम्ही हजारो वेळा रिपीट केलाय, तुम्हाला पटकन त्याचा आन्सर येईल. For example, where are you from? What is your name? What do you do? What is your favourite hobby? तुम्ही पटापट या क्वेश्चन्सचे आन्सर्स द्याल. याच्या मागचं कारण काय? कारण की हे क्वेश्चन्स तुमच्या ब्रेनला माहिती आहेत, त्याचं आयडियल आन्सर काय हे पण तुम्हाला माहिती आहे. पण मी जर तुम्हाला आता एक डिफिकल्ट क्वेश्चन विचारला, for example, could you please tell me one such incident where you had brilliant experience of learning in your life? मी तुम्हाला साधा क्वेश्चन विचारलाय की तुमच्या आयुष्यातला असा एखादा Brilliant Experience सांगा जिथे तुम्हाला खूप छान लर्निंग एक्सपिरियन्स मिळाला. आता आयुष्यात भरपूर एक्सपिरियन्स आहे, नेमका कुठला एक्सपिरियन्स शेअर करायचा, याची सुरुवात कशी करायची, इथे तुम्ही आता अडकलायत. आणि ह्याच गोष्टींचं सोल्युशन तुम्हाला प्रॅक्टिस केल्यानंतर मिळतं. हा क्वेश्चन कुठल्या टेन्समध्ये बनलाय, याच्यात कुठलं बेसिक मॉडेल वर्ब यूज झालंय का, या सगळ्या गोष्टींची क्लॅरिटी जर आपल्याला मिळाली तर आपल्या ब्रेनला तो क्वेश्चन व्यवस्थित डिकोड करता येतो आणि त्यानुसार आपल्याला त्याचा आन्सरही व्यवस्थित देता येतो. बरं, यासाठी काय करणं गरजेचं आहे? तर कुठले फंडामेंटल क्वेश्चन्स तुमच्या आयुष्यात गरजेचे आहेत, कुठले टेन्सेस आपल्याला अत्यंत गरजेचे आहेत, कुठले बेसिक मॉडेल वर्ब्स आपण यूज करतो, या सगळ्यांची प्रॅक्टिस करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि त्यानुसार नक्कीच तुमचं English कम्युनिकेशन तुम्ही आरामात इम्प्रूव्ह करू शकता. जर तुम्हाला हे टिप्स आवडल्या असतील तर मला फॉलो करा आणि ज्यांना इम्प्रूव्ह करायचंय त्यांच्यासोबत सुद्धा नक्की शेअर करा.